नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
धबधब्यात अडकलेल्या पर्यटकांना पोलिसांनी काढले सुखरूप बाहेर. माळशेज घाटात पेट्रोलिंग करीत असताना पावसाचा जोर अचानक वाढल्याने माळशेज घाटातील धबधबे यांचा प्रवाह खूप जोरात वाढला होता. त्यात दहा ते पंधरा पर्यटक व एक वर्षाचा मुलगा व दोन लहान मुले असे अडकले होते. त्यांना पाण्याच्या प्रवाहाच्या बाजूने एक एक करून सुखरूप स्थळी आणून पोहोचवले व कुठलीही जीवित तसेच वित्तहानी झालेली नसून अडकलेल्या लोकांना पोलीस शिपाई गणेश भोई, पोलीस शिपाई प्रशांत जाधव व कैलास कोकाटे यांनी त्यांना मदत करून बाहेर काढले असल्याची माहिती माळशेज मदत पोलीस केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल विस्पुते यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.